हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी माझ्या मम्मी पप्पांकडे गणपतीसाठी आलेली आहे. तर इकडे खूप छान वाटतंय. सगळे लहान मुलं आहेत, मजा मस्ती वगैरे करतायत. दिसतंय का तुम्हाला सर्वांना? माझ्या पप्पांच्या शेत तुम्हाला मी दाखवते, सर्वांनी बघावा. हे बघा, किती छान वाटतंय निसर्ग पूर्ण. तर पाऊस वगैरे येतोय, धुके वगैरे आहेत. शेतामध्ये सोयाबीन आहे. तुमच्या इकडे पण आहे का? हे बघा. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. हे बघा, मुली कशा खेळतायत. ही त्यांची आहे पूर्ण कांद्याची बराखी. कोणी कोण कोण कांदे वगैरे लावतायत, कोणाकडे सोयाबीन पिकतंय, नक्की कमेंटमध्ये सांगा. हाय, हॅलो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, तुम्ही सगळेजण कसे आहेत ते नक्की मला व्हिडिओच्याद्वारे किंवा मेसेजद्वारे नक्की सांगा. बघा कसे मस्ती करतायत मुली. छान वाटतंय त्यांना पण येऊन इकडे.
येऊ का?
ए, तिकडे जाऊ नका, चला इकडे या, पाऊस आलाय.